खूप लोकांनी लक्षात घेतले आहे की BasalImplant एक आधुनिक उपाय आहे. कोणालाही फक्त तीन ते पाच दिवसांत टाके न घालता पूर्ण दातांचा संच मिळू शकतो. पण प्रत्येकजण विचार करत आहे की या प्रक्रियेचा खर्च किती असेल, किती महागाई असेल. मग आज आपण बेसल इम्प्लांटच्या खर्चाबद्दल बोलू. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर राम विरानी. आम्ही मुंबईत चौदा वर्षांपासून प्रॅक्टिस करत आहोत. मी डिझेल इम्प्लांट तंत्रज्ञानावर अनेक पुस्तकेही लिहिली आहेत आणि मी इतर दंतचिकित्सकांना प्रशिक्षण देखील देतो. या उत्कृष्ट तंत्रज्ञानात, ज्यामध्ये कोणत्याही रुग्णाला फक्त तीनशे पंचवीस दिवसांत हाड प्रत्यारोपण न करता संपूर्ण सेटअप दिला जातो. म्हणून जर तुम्हाला आश्चर्य वाटत असेल की ही कार्यक्षम प्रक्रिया काय आहे, तर जर तुम्ही हे आधी आणि नंतर पाहिले तर असे दिसते की काथ नव्हते आणि आणि तीस ते पाच दिवसांत पूर्णपणे नवीन फिक्स सेटअप करण्यात आला आहे. हे रुग्णांसाठी आहे. जर तुम्ही देखील मधुमेहाचे रुग्ण असाल, रक्तदाबाचे रुग्ण असाल किंवा काही जटिल शस्त्रक्रिया टाळू इच्छित असाल तर नक्कीच बॅजर इम्प्लांटचा विचार करा. जर तुम्हाला बॅजर इम्प्लांटबद्दल अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही मी बनवलेल्या सर्व व्हिडिओ कॉपी तपासली पाहिजे. पण आज आपण बॅजर इम्प्लांट कास्टिंगबद्दल चर्चा करणार आहोत. म्हणून खर्चाच्या प्रश्नाचा विचार करता हे स्पष्ट आहे की आपण हाड प्रत्यारोपण सायनस लिप्स करत नाही आहोत, त्यामुळे तुम्ही सर्व गोष्टींचा खर्च वाचवत आहात. आणि त्याचबरोबर तुम्हाला प्रादेशिक इम्प्लांटमध्ये असलेले दात तीन किंवा पंचवीस दिवसांत पाठवले जातात, ज्यामध्ये वर आणि खाली लढण्याच्या पुनर्वसनाने भरलेले आहे, ज्यामुळे एकूण खर्च तीन ते आठशे ब्याण्णव आर सहा हजार दरम्यान येतो. हे नक्कीच तुमची हाडे किती पडली आहेत, किती कमी झाली आहेत, किती छापांची संख्या आवश्यक आहे आणि त्यावर कोणत्या प्रकारची कॅपिंग ठेवायची आहे यावर अवलंबून असेल. म्हणून हे अनेक घटक ठरवतात की मेजर इम्प्लांटची अंतिम किंमत काय असेल. जर तुम्हाला आश्चर्य वाटत असेल की तुमच्या प्रकरणाची अचूक कास्टिंग काय असेल तर मी माझे नंबर दिले आहेत. तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. फक्त तुमचा एक्स रे पाठवा किंवा एक्स रे नसेल तर त्या पृष्ठावरून पुस्तकाचे फोटो पाठवा. आम्ही तुम्हाला एक कोटेशन देऊ शकतो की तुम्हाला माझ्याकडून ते तुमच्या प्रकरणात करायचे असल्यास. म्हणून मी तुम्हाला आजपासून सांगत आहे की मी अशा परिणाम खर्चाबद्दल हे जलद आणि लहान व्हिडिओ देखील बनवले. तुम्हाला ते आवडले का? तुमच्या कुटुंबात कोणी बेझोलीचा विचार करत असेल तर हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. जर तुम्ही अजून माझ्या यूट्यूब चॅनलवर संशय घेतला नसेल तर नक्कीच संशय घ्या. पुढच्या वेळेपर्यंत धन्यवाद.